त्यासाठी महत्त्वाचं आहे, राज्यात मराठा समाज आहे, एकाला पाठिंबा द्यायचा दुसऱ्याला ढील मी नाही करत. मी जे भाषणात बोलतो तेच माझ्या ओरिजिनल जीवनात सुद्धा करतो. भाषणात एक बोलायचं ना अंधारातून काड्या करायच्या, त्या काड्या करणारा मी नाही. जे असेल ते ओपन, काय जे असेल ते ओपन म्हणतो. एकालाही राज्यात कोणत्याच उमेदवाराला आमचा पाठिंबा नाही, एकाही, आणि कोणत्या अपक्षालाही आम्ही दिलेला नाही, उभा पण केलेला नाही. मराठा समाजाने ठरवायचे कोणाला पाडायचं निवडून आणायचं. कारण काय असतं दादा, उभा राहण्यापेक्षा पाडण्यात लय मोठा विजय. पाडायचं पण मराठ्यांनी शिका.
जसं तुम्ही लढवय्ये नेते आहात तसंच राजू शेट्टी लढवय्ये नेते आहेत, त्यांची तुम्ही गाठभेट घेणार आहे का? तुमचा पाठिंबा असं काय आहे तुमचा?
कारण मी नाहीच आहे ना, मी या प्रक्रियेतच नाही, तर पाठिंबा देण्याचा अधिकारच मला नाही यार. पाठिंबा देण्याचा अधिकार सगळा समाजाला.
जसं तुम्ही चळवळीतनं आलात तसं राजू शेट्टी चळवळी ते सुद्धा चळवळीतनं आपली निवडणूक इथं लढवत्यात, म्हणजे साखर सम्राट असू देत किंवा घराणेशाहीवर असू देत.
नाही मी तेच सांगितलं ना, हे मी ज्या प्रक्रियेतच नाही त्या प्रक्रियेत खोटं आश्वासन देऊन मी कोणालाच फसू शकत नाही, त्यांनाच नाही कोणालाच नाही.
विधानसभेला पूर्णपणे मराठा समाज आणि तुमच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवणार असं
हो, विधानसभेत 288 सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी लढवणार, सगळ्या जाती धर्माचे ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झालाय ते सगळे एकत्र येणार आहेत.
विधानसभा
मग मराठा असेल, धनगर बांधव असेल, मुस्लिम बांधव, दलित बांधव, 12 बलुतेदारांचा वेगळा प्रवर्गाचा प्रश्न आहे, शेतकऱ्यांवरती पण अन्याय होतो, आम्ही सगळेच एकत्र येणार.
प्रस्थापित कोणत्या पक्षाला तुम्ही पाठिंबा देणार किंवा त्यावेळेला ते गठबंधन होणार किंवा काय करणार?
ए गठबंधन नाही, फटबंधन नाही, काय प्रस्तावित फस्तावित जास्तपणे आम्हीच मोठे केले, त्यांचा काही संबंध नाही. आता नवीन टप्पूचे पोर आहेत, नवीन दणका आहे आता.
आंबेडकर साहेबांनी वंचितच्या वतीने तुम्हाला पाठिंबा देतो असं म्हटलं लोकसभेला, त्यावर आपण.
दादा, मराठा
त्यांना दिला होता मान्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वारस म्हणून त्यांचा सन्मान ठेवून त्यांना दिला होता. आणि राजगादी छत्रपतींच्या गादीचा मान सन्मान म्हणून एक आम्ही सांगितलं होतं की सहकार्य करावं, पण माझ्या हातात नाही आहे, ते समाजाने विचार करून ठरवा.
दादा, मराठा समाजानं नेमकं
दादा, मतदान टक्का कमी आलाय, मतदानाचा टक्का कमी आलाय.
मराठ्याला मुडत नाही राहिला दादा मतदान करायला. मी मस्त म्हणतो त्यांना 100% करा, 100% मतदान करा म्हणून सांगतो, 100%. त्यांना ते दोन्ही आवडत नाही. त्यांचं म्हणणं होतं उमेदवार द्यायला पाहिजे होतं आणि आमच्याकडे वेळ कमी होता. मी फसू शकत नव्हतो समाजाला, एकत्र केला आणि तोच समाज मी मातीत घालू शकत नव्हतो अचानक उभा करून. हे खूप मोठा विषय होता लोकसभेचा. अचानक उमेदवार द्यायचे आणि त्यांना जर कमी काही मागं पुढं झालं असतं तर समाज एकत्र केला आणि मातीत पण मीच घातला असं झालं असतं. त्यामुळं राजकारण मला त्यासाठी महत्त्वाचं नव्हतं, समाज एकजूट ठेवणं महत्त्वाचं होतं, म्हणून आम्ही दिला नाही.
शासनाला काय इशारा द्याल, शासनाला काय सांगाल, सगळे सोयरे असेल किंवा या संदर्भात?
त्यांना इशारे नाही कळत, बेजार झालो मी त्यांना इशारे देऊ देऊ. आता त्यांना कळालं, इशारा नाही दिला पण गनिमी कावा किती बेकार टाकला.
देशात सांगून टाकतो तुम्हाला, देशात असं पहिल्यांदा घडलं की मोदी साहेबांना स्वतःचं चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार करायची वेळ आली. हे देशातलं पहिल्यांदा उदाहरण. मी का त्यांच्या विरोधक नाही, मी कोणत्याच पक्षाचे विरोधक नाही, पण विरोधात गेलं की झोडपी तुम्ही सोडत नाही त्यांना, ते कोणी असो. कारण मोदी साहेबांवरती पहिल्यांदा वेळ आणलेली ती बी महाराष्ट्रातल्या काही स्थानिक नेत्यांना त्यांच्याच पक्षातल्या मराठ्यांचा द्वेष करायचा, धनगर बांधवांचा द्वेष करायचा आणि बेतली पंतप्रधान साहेबांवर. त्यांनी स्वतःचं चिन्ह सोडून आत्तापर्यंत माझ्या ऐकवात नाही की त्यांनी दुसऱ्या चिन्हाचा प्रचार केला. ही पहिली वेळ. दुसरं, 88 मतदारसंघ काही काही उमेदवार आहेत काही काही राज्यामध्ये एकाच टप्प्यात निवडणूक आहे. महाराष्ट्रात फक्त 48 5 टप्पे आहेत. तिसरा मुद्दा सांगतो, प्रत्येक टप्प्यावर त्यांना पंतप्रधानाला जाणायचे, हे असं कधीच घडलेलं नाही राज्यात, महाराष्ट्रात तरी. ही पहिली वेळ आहे की मोदी साहेब महाराष्ट्रातच आणखी 5-6 दिवस झाले. ही पहिली वेळ इथंच मराठा जिंकलेला. मराठ्यांच्या एकजुटी पुढं त्यांना शेवटी इतकं काम करायची वेळ स्थानिक नेत्यामुळे आली, इथंच मराठा जिंकलेला आहे. ही एकजूट इथंच मराठ्यांची जिंकलेली आहे. याला जबाबदार फक्त स्थानिकचे त्यांचे भाजपाचे महत्वाचे लोक, काही जण की ज्यांना मराठ्याचा द्वेष आहे, आमच्यावर हल्ला करायला लावला, गोरगरिबांवरती केसेस केल्या. काय वाईट केलं आमच्या गोरगरीब लोकांना? स्वतःचं लेकरू गोरगरीब मराठ्यांना वाटतंय माझं लेकरू डॉक्टर व्हावं, इंजिनियर व्हावं, माझं IAS IPS दर्जाचा अधिकारी लेकरू व्हावं. किंवा गोरगरीब कष्टकरी लोक रस्त्यावर उतरले, तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. महिला तडीपार करावं, असे कोणते गुन्हे आहेत की तुम्ही MPD लावायला लागलात त्यांना? अरे यार, तुम्ही काय देश चालवता, राज्य चालवता? महिला तडीपार केलेली पहिली घटना आहे देशातली. आणि उल्लेख केला त्याच्यामध्ये, तू सामाजिक आंदोलन खूप केले म्हणून तुला 3 जिल्ह्यातून तडीपार करण्यात येत आहे, हद्दपार करण्यात येत आहे. अरे या काय तुम्ही गृहमंत्री, कधी मराठ्याला द्वेष होता भाजपचा? कधीच नव्हता. जर मराठ्याला राग असता तर 106 आमदार पाठीमागच्या वेळेस निवडून दिले असते का? आमची महाविकास आघाडी नाही, निवती नाही. तुम्ही हातानं मराठी अंगावर घेतली, काही गरज नसताना. आणि त्या मोदी साहेबाची फजिती केली, ते पळते तिकडे इमान घेऊन, घेणं नाही देणं नाही, काही गरज नसून रोज इमानात डिझेल टाकू टाकू पळत येते इकडे, काही गरज होती का? आता तुटवडा येत नाही त्यांच्या पण डिझेलला. आमच्या गाड्या मुंबईत जायचं डिझेलच बंद केलं.
छगन भुजबळ असं म्हणाले की जरांगे पाटील म्हणजे मोठे नेते झालेत, पंतप्रधान मोदींपेक्षा ते मोठे झाले.
मग तो ओबामा होय, तुला काय व्हायचं होय म्हणा, मोठा आंतरराष्ट्रीय दर्जाचा, सगळ्या सोयऱ्यात बस म्हणा त्यांच्या संग जेवण. त्याला बोललंच कधी, त्याला काय दम निघत नाही हो.
दादा, तुमच्या एकजुटीमुळे दादा.
सगळ्या ओबीसीचं वाटोळं करून टाकलं त्यांनी, तरी त्याला दम निघा आणखी. ओबीसी त्याला नेता मानत नाही तरी वाटोळं केलं. धनगर बांधव सभेला लागतील, पण त्यांचा आरक्षणाचा मुद्दा घेत नाहीत. 12 ते 12 बलुतेदारांचा फक्त वेगळा प्रवर्ग करायचा, फक्त वेगळा, त्याला शासन निर्णयाची सुद्धा गरज नाही. एक सचिवाने जरी सूचना केल्या, आदेश केले तरी वेगळा प्रवर्ग होतो. 12 बोलीचा तो प्रश्न त्याला सुटत नाही. फक्त सभेला लोक लागते, त्याच्या केसेस मागे घ्यायचं. तुम्हाला काय नाही शिकतो तू मग आणखी तर नाद लागू नको, तू सुद्धा चाललं नाही, सगळं गणित बिघडली.
लोकसभेला त्यांना इच्छुक उमेदवार आहेत छगन भुजबळ, त्यांना तिकीट मिळते, त्याबद्दल काय सांगाल?
मी म्हणतो त्याला पंतप्रधान करा, महादूतलं काय मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलायला की जवळ पिलाच. तू तुपला उद्योग बघ, मी महा बघतो. मी एकाही खालच्या माणसाला दुखवलेलं नाही ओबीसीच्या, एकदाही मला दाखवून द्या, मी म्हणून ते तुमचं ऐकायला तयार आहे. कारण आमचं रोज एकमेकाशी देवाणघेवाण आहे, सुखदुःखात आम्ही एकमेकाच्या जातो, आमचं एकमेकावरती आत्ता प्रेम आहे. आज सुद्धा माझं ओबीसी बांधव सुद्धा आहे आणि मीही त्यांच्यासोबत आहे. पण नेत्याला सोडत नाही, कारण ते कोणाचेच नाही, ते त्यांचे नाही त्यांना आमचे बी नाही, ते त्यांच्याच होते. अर्धा महामंडळ ओबीसी एकटे खाल्ले त्यांनी 80%. ते काय माणूस आहे त्याचा प्रश्नच विचारित जाऊ नका, कारण ते गिनतीचं नाही माय आता, आणि त्याला कोणी गिनतीत धरत बी नाही. ते काय बावचाळून झालेले सध्या, त्याला काय बोलावं काही कळत नाही, काय चाललंय हे कळत नाही. आता मी मोदी साहेबापेक्षा मोठा आहे, मी म्हणलो का मोदी साहेबापेक्षा मी मोठा आहे? मी जी सत्य परिस्थिती मांडतो, तू मोदी साहेबापेक्षा मोठा आहे, ते बरं धनगर बांधवलं आरक्षण. देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनी शब्द दिला धनगर बांधवांना आरक्षण दिले. देशात धनगर बांधवा इतकं आरक्षण आंदोलन मोठं कोणाचं झालं नव्हतं, इतकं मोठं आंदोलन झालं होतं. त्यावेळेस त्यांनी त्यांना शब्द दिला होता की मी तुम्हाला आरक्षण देईन. आता मराठ्यांचं देशात सगळ्यात मोठं आंदोलन, आम्हालाही तेच आश्वासन दिलं, दोन्ही जातीला सारखं. एकदा धनगर बांधवांनी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सभेत गाणं लावलं होतं, ये वादा भूल गए काहीतरी होतं बघा ते, वा त्यांचं भाषणच बंद पडलं होतं. धनगर बांधवांना मी सामान्य बांधवांना सांगतो, हे फसवे लोक आहेत, हे नेते जे आहेत ना तुमचे आमचे काही, हे स्वतःच्या स्वार्थासाठी पळतात, आपल्या गोरगरिबांच्या लेकराचं वाटोळं होईल. तुम्ही हे मागचं सुद्धा ध्यानात ठेवा, आम्ही काय तुमचे शत्रू नाही आहे धनगर बांधवाचे. विनाकारण कोणाचं ऐकून आम्हाला विरोध करू नका, आम्ही तुम्हाला कधी केलेला नाही. लेकरं डोळ्यासमोर ठेवा, तुम्हाला सुद्धा मागच्या 5 वर्षात फसवलं आहे यांनी, आम्हाला सुद्धा ह्या 5 वर्षात फसवलं यांनी. उगाच कशाला काय गरज आहे कोणाच्या दुर्नोक लायची कामाधामाचे, आपले लेकरं मोठे करायचं बघा ना, त्यांच्याकडून ओढून तुम्ही आम्हाला विरोध कराल. तुमचं आमचं काय झालं, बांधा बांध फोडलेत आपण एकमेकाचे, काय झालंय काय? त्यांची बाजू ओढून आपल्या दुरावा का मराठ्यात आणि धनगर बांधवात काय समज दुरावा निर्माण करण्यात? हेच देवेंद्र फडणवीस साहेब आहेत की त्यावेळेस तुम्हाला फसवलं, हेच देवेंद्र फडणवीस साहेब आहेत आता आमचा कार्यक्रम लावला. हे याचा अर्थ का महाविकास आघाडी चांगली नाही, यांनी 16% घातले आमचे, यांचं इतकं वाटलं तर मराठ्याचं कुणीच केलेलं नाही.
तुम्ही सुरुवातीला म्हणाला होता की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझा फोटो किंवा नाव वापरू नये, मात्र तुम्ही जेव्हा छत्रपती शाहू महाराज आणि प्रकाश आंबेडकरांना पाठिंबा दर्शवला त्यावेळेला आता वंचितकडून असा दावा केला जातोय की संपूर्ण वंचितलाच जरांगे पाटलांनी पाठिंबा दर्शवला.
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. फक्त मला तो बी अधिकार नाही. मी काय सांगितलेलं आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सन्मान करून आपण त्यांच्या वारसांना, वंशजांना साथ दिली पाहिजे, हे माझं वैयक्तिक मत. समाजानं विचार करून पाठिंबा सहकार्य करावं, समाजाने त्यांना उघड्यावर पडू देऊ नये, हे मी सांगितलेलं आहे त्यावेळी. तसंच छत्रपतींची गादी, दोनही गाद्या, गादीचा सन्मान करणं आपलं कर्तव्य या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचं, त्यांनाही सहकार्य केलं पाहिजे. विचार करून समाजानं सहकार्य करावं. आता करायचं आहे की नाही हे समाजाच्या हातात.
साताऱ्याची पण गादी आहे, साताऱ्याची गादी संदर्भात पण तुम्ही केसमध्ये निर्माण
मी दोन्ही बोललो ना, दोन्ही बोललो मी, एक नाही दोन्ही. तिथं पक्षाचा काय संबंध नाही, महाविकास आघाडी नाही, भाजप बीजेपी नाही, फक्त छत्रपतींच्या गादीचा सन्मान म्हणून त्यांना समाजानं सहकार्य केलं पाहिजे.
दादा,
पण मी राजकारणात नाहीये, त्यामुळं समाजानं विचार करून द्यायचा का नाही ठरवा.
दादा, दोन आता विषय आहेत. एक SIT आणि सगळे सोयऱ्यांचा जो हरकतीचा विषय आहे. हे दोन आता विषय दोन्ही ऐरणीवर आहेत. त्या संदर्भात काय बोलाल? SIT आणि सगळे सोयऱ्यांचा हरकतींचा मुद्दा.
हरकती तर येतच राहणार, कॅबिनेटला अधिकार आहे हरकतीचं काय करायचं. जर आमच्या हरकतीमुळे आम्हाला सगळ्या स्वरीची अंमलबजावणी द्यायची नसेल आणि मराठा आणि कुणबी एकाचा कायदा पारित करायचा नसेल तर याच्या अगोदरच्या शेकडो हरकती आलेल्या मी तुम्हाला दाखवतो. संभाजीनगर नावासाठी तर ट्रक भरून गेल्या होत्या, AR Antule साहेबांच्या काळात त्याही वेळेस गेल्या होत्या. मी तुम्हाला शेकडो उदाहरणं देतो. मग तसे ते हरकतीचं काय झालं? मग मराठ्यांचं काय असलं की हरकती ते सरकारच्या हातात आहे, कॅबिनेटच्या हातात आहे, हरकती घ्यायच्यात की नाही घ्यायच्या ती अंमलबजावणी त्यांनी केली पाहिजे. नाही केलं तर विधानसभेत मराठा मैदानात येतो. SITचा मुद्दा राहिला तो माझा वैयक्तिक आहे, ती दुसरीकडे लावायला पाहिजे होती, परंतु मी गोरगरिबाचं काम करतोय म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबाला मला गुंतवायचं. त्यांना इतके लोक त्यांनी याच्यासाठी फोडलेले की त्यांना सत्तेत जायचे, इतके फोडलेत की कधीच त्यांच्याकडे नाही येणार. मला गप बसवायचे आणि मी गप नाही बसलो त्यांना मला गुंतवायचे. मी त्यांच्यासारखा घेणार नाही. तुम्ही मला जेलला टाका, माझी काय बदनामी करायची करा, तुम्हाला सुट्टी नाही. तुम्ही ही चूक पुन्हा करू नका. तुम्ही मला आंदोलनात हलक्यात घेतलं होतं, राजकारणात बी हलक्यात घेऊ नका आणि ते SIT नेमून मध्ये टाकायचं हलक्यात घेऊ नका. 6 करोड जर आग्यामुळे खवळलं ना तर तुमची काय परिस्थिती होईल तुम्हाला त्यावेळेस कळेल.
साहेब, भविष्यात मध्ये तुम्ही राजकीय पक्ष स्थापन करणार आहात का? एक. आणि दुसरा भाग, शिवाजीराव कवठेकरांनी वारंवार आवाहन केलं की मराठा समाजाच्या लोकांना तुम्ही लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जर दिशा दिली नाही तर अडचणी निर्माण होतील. तुम्हाला काय वाटतं?
मी पक्ष काढणार नाही, कारण पक्ष ते आत्ता जरी डोक्यात नाही, उद्या काय होईल भविष्यात माहीत नाही, परंतु आज ते डोक्यात नाही आहे. पण हे मात्र खरं आहे, जर सगळ्या सोयरीची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच या कायदा पारित नाही केला तर मैदानात 288ला मराठा 100% मी सुद्धा मैदानात आहे. फक्त मी उभा राहणार नाही, राजकारण मला आवडत बी नाही, पण समाज देणारा बनल्याशिवाय पर्याय नाही. कारण गोरगरिबांना जर देणारं बनवलं तर त्यांना न्याय मिळतो. आता लोकसभा हुकवायची का नाही हुकवायची तुमचा दुसरा प्रश्न आहे, त्याचं उत्तर मी आत्ता मला देणं योग्य बी नाही, कारण मी त्यात नाही आहे. विधानसभेला बघू.
तुम्ही वेळोवेळी मराठा समाजाला आवाहन केलं होतं की आत्महत्या करू नका, मात्र बीडमधल्या आणखी एका 35 वर्षीय तरुणानं गेल्या काही दिवसांपूर्वीच आत्महत्या केली.
चल,
काय आवाहन कराल?
मी मराठा समाजाला जिवंत मी हायतोवर खंबीर येते आहे. मी प्रत्येक वेळी सांगितले, जर पोरच नाही राहिले ते आरक्षण घेऊन करायचं काय, तुम्ही आत्महत्या करू नका. मी इथून पुढे सांगतो, तुम्ही आत्महत्या करू नका. तुमचे पोरं लाल दिव्यात बसणार आहेत, अधिकारी होणार आहेत, ते बसविल्याशिवाय, त्यांच्या अंगावर वर्दी चालल्याशिवाय ह्यो मनोज जरांगे मागं सरकत नाही. सरकारने भारत देशातलं नाही, यांनी सगळीकडचं जरी जमा करून आणलं तरी तुम्हाला द्यायला मी खंबीर आहे, यांना पुरून उरायला मी खंबीर आहे. हा, मी यांच्या सगळ्या डाव मोडून काढतोय. यांच्यात किती दम आहे हे महाराष्ट्राच्या लक्षात आलेले आहे. हे फक्त रडीचा डाव खेळू शकतात, खोटा अटक करणे, ईडी लावणे किंवा ते या साईडला लावणे, हे असले खोटारडे कामं करू शकतात. आपण दिलेल्या सत्तेचे गैरवापर करू शकतात. मी मोजत नाही त्यांना, काळजी करू नका, आत्महत्या तुम्ही करू नका. मी समाजाची खंबीर आहे. चला दादा, धन्यवाद.
Thank you.